मर्कटस्य सुरापानम तस्य वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यति. माकड असतं माकड. माकड किती चंचल असतो. माकड कधी शांत बसतं का? बहुतेक माकड बसत नाही, तुम्ही पहा. नाही, आपण त्या अर्थाने घेऊ नका, मी माकडाबद्दलच बोलतोय. हा, बहुतेक माकड माकड हात तरी हलवल, पाय तरी हलवल, माकड कधीच शांत बसत नाही. सुभाषितकार सांगतो माकड आधीच चंचल आणि अशा अवस्थेमध्ये मर्कटस्य सुरापानम, त्यांना काय प्यायलं? माकडांनी दारू पिली. बहुतेक माकडं दारू पितात बरं का. आधीच माकड चंचल, त्यात ते मद्य प्यायलं आणि मद्य प्यायल्याच्या अवस्थेमध्ये असं झालं, तस्य वृश्चिक दंशनम, त्याला विंचवानं चावलं. कोणाला?
माकडाला.
माकडाला विंचू चावला. आता विंचू चावल्यावरती काय वेदना होतात? मला काय चावलं नाही, मला काय माहिती, माझ्याकडे बघून <laughs> मला काय माहिती, ज्याला चावला त्याला विचारा. हा, ज्याला नाचायची सवय नाही तो सुद्धा माणूस नाचतो. एवढ्या विंचू चावल्यावरती काय होता? वेदना होता. आता माणूस जर नाचतो तर आधीच माकड हे किती नाचत असेल? हा हा मद्य प्यायलं, तशा अवस्थेत विंचू चावला आणि तशाही अवस्थेमध्ये त्याच्या मानगुटीवरती भूत बसलं. कोण बसलं? भूत. ते माकड किती चंचल झाला असेल. हा, सुभाषितकार सांगतो एवढं सगळं करून माकड जेवढं चंचल होतं ना तेवढं काही न करता तुमचं आमचं मन स्वभावतः चंचल आहे. लक्षात घ्या, माकडाला त्या चंचलतेपर्यंत जाण्याकरता एवढे सगळे उपाय केले तर ते चंचल होतं, पण याच्यापैकी काहीही न करता आपलं मन स्वभावतः चंचल आहे. लक्षात घ्या, अत्यंत चंचल. आणि अशा चंचल मनाला, अशा चंचल चित्ताला स्थिर करण्याकरता स्थिर विषय द्यावा लागतो, तर ते मन काय होतं? स्थिर होतं.